कढईमध्ये भरपूर प्रमाणात तळण काढलं की कढईची हालत अशी होते बघा. तुम्ही इथे बघू शकता कढईला पिवळे असे डाग पडलेले आहे आणि कढई खूप अशी तेलकट झालेली आहे. ही कढई असू द्या किंवा खूप अशी काळीकिट्ट झालेली कढई असू द्या, फक्त एक चम्मच दही वापरून आपण ही कढई पूर्णतः साफ करू शकतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक चम्मच दही वापरून काळीकिट्ट झालेली कढई कशी साफ करायची ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला ही जी तेलकट झालेली कढई आहे किंवा जी काळीकिट्ट झालेली कढई आहे ती गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि मोठा गॅसचा पावर करून त्याच्यावर ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. मोठ्या गॅसच्या पावरवर आपल्याला ही कढई कमीत कमी 5 मिनिटे व जास्तीत जास्त 10 मिनिटे अगदी कडक अशी करून घ्यायची आहे, जेणेकरून हे जी कढई आहे किंवा या कढईला जे पिवळसर डागं पडलेले आहे ते डागं सुटायला सुरुवात होईल. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी 5 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि ही कढई जी आहे ती पूर्णतः कडक झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, तिथे आपल्याला घ्यायचा आहे एक सराटा आणि या सराट्याने ही जी कढई आहे ती कढईची डागे जी आहे ती आपल्याला घासायला सुरुवात करायची आहे. कढईची डागे घासायला सुरुवात केली की लक्षात येईल ही कढईची डागे ही सैल झालेली आहे. म्हणजेच कितीही तेलकट झालेले डागं असू द्या किंवा कितीही काळपट डागं असू द्या, कढई गरम करायला ठेवली की ते डागं आपोआपच निघायला सुरुवात होते. आपल्याला फक्त अशा प्रकारे सराट्याने घासून ती डागे काढून घ्यायची आहे, म्हणजे जो त्याच्यावर चढलेला कीट आहे तो निघायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपल्याला कढईला पूर्णतः सराट्याने घासून हा जो कीट आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता असा जो हा कीट आहे तो पूर्णतः निघालेला आहे. आता आपल्याला हा कीट जो आहे तो पूर्णतः काढून घ्यायचा आहे आणि गॅसवर कढई आपल्याला अशाच प्रकारे आणखी गरम करायला ठेवायची आहे. कढई अशीच ठेवायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे दही. दही घालायचं आहे. इथे मी 2 ते 3 चम्मच दही घातलेलं आहे. आता हे जे दही आहे गरम गरम कढईला अशा प्रकारे पूर्णतः कढईला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे हे डागा आहे त्याला हे जे दही आहे ते लागल्या जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता ज्याप्रमाणे अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारचं आपल्याला सर्व काही करायचं आहे. आता आपण दही लावून घेतलेलं आहे. आता हे जे दही आहे हे असे लावून आपण अर्धा तास भिजत घालूनसुद्धा कढई घासून घेऊ शकतो. मी काय करणार आहे, या कढईमध्ये पाणी घालणार आहे आणि पाणी एवढं घालायचं की ही जी कढई आहे ते कढईचं जे काठ आहे तिथपर्यंत आपल्याला पूर्णतः पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं आहे, गॅसचा पावर मोठा करायचा आहे आणि याच्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला 2 चम्मच एवढं मीठ. 2 चम्मच मीठ घातल्यानंतर आता आपल्याला 1 ते 1.5 चम्मच इथे खायचा सोडा घालायचा आहे. खायच्या सोड्याऐवजी आपण इथे इनोसुद्धा वापरू शकतो. तर मी इथे खायचा सोडा घालून घेत आहे. इथे खायचा सोडा घातल्यानंतर आता आपल्याला कोणत्याही प्रकारचा सर्फ इथे आपण 1 ते 1.5 चम्मच वापरणार आहोत. सर्फऐवजी आपण इथे डिशवॉशसुद्धा वापरू शकतो. तर मी इथे जो सर्फ असतो तो सर्फ इथे घालून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्फ घालायचा आहे आणि आणखी 2 चम्मच इथे मी दही वापरणार आहे. ते दहीसुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दही घालायचं आहे आणि दही घातल्यानंतर आता आपल्या फ्रीजमध्ये जर एखाद्या लिंबू असेल किंवा वाळलेलेसुद्धा लिंबू असेल तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. लिंबू घालायचा आहे आणि गॅसचा पावर आपल्याला इथे मोठा करायचा आहे. गॅसचा पावर मोठा करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला या पाण्याच्या छान अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहे. आपल्याला हे पाणी कडकडीत असं गरम झाल्यावर किंवा या पाण्याला छान अशी उकळी फुटल्यावर 3 ते 4 अशा कडकडीत उकळ्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून कढईचे जे कठीण डाग आहे ते पूर्णतः सैल पडेल. म्हणून आपण इथे हे लिंबूसुद्धा वापरत आहोत. आता आपण या पाण्याला छान अशा उकळ्या काढून घेऊया. जादुई पाण्याने कढई कशी साफ करायची हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुमचा भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे, म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ जाऊन नक्की पहा. आता याच पाण्यामध्ये आपल्या घरी असलेले तांब्या पितळीचे जे भांडे आहे, जे आपण देवाजवळ ठेवत असतो, ते भांडेसुद्धा आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. तर मी इथे हे भांडेसुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केला नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि तुम्ही इथे बघू शकता या पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपल्याला या पाण्याला अशा प्रकारे 3 ते 4 उकळे छान अशा फुटू द्यायच्या आहे. पाण्याला छान अशा उकळ्या फुटल्याने काय होईल की याचे जे चिकट डाग आहे किंवा जे तेलकट डाग आहे ते पूर्णतः निघण्यास मदत होईल. आता जे वरसुद्धा आपल्या कढईला अशा प्रकारे डाग पडलेले असतात ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे बघा सराट्याने घासून घ्यायचे आहे. खूप नरम असे डाग पडतात म्हणून ते सुद्धा डाग असे सहज निघून जातात, म्हणून मी इथे अशा प्रकारे सराट्याने वरचे डागसुद्धा घासून घेत आहे. आता इथे छान कडकडीत अशा 3 ते 4 उकळ्या या पाण्याला फुटलेल्या आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे. आणि गॅस बंद करून हे पाणी आपण अर्धा तास असंच या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. कढईमध्ये अशाच प्रकारे पाणी थंड झाल्याने काय होईल की जे डाग कडकडीत उकळे आल्याने सुद्धा चिकट राहिलेले आहे किंवा जे निघालेले नाही ते अशा प्रकारे मुरल्याने सुद्धा निघून जातील. आता हे जे तांब्या पितळचे भांडे आहे ते काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता याचे आपोआपच याचे डाग पूर्णतः या पितळच्या भांड्याचे निघालेले आहे आणि जे याच्यावर डाग आहे ते आपल्याला थोडे घासले की निघून जातील. तर हे मी बाजूला करून घेणार आहे. हे सगळं बाजूला केल्यानंतर आता आपल्याला हे जे याच्यामध्ये पाणी आहे ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढल्याने आपल्याला सराट्याने याचे जे डाग सैल झालेले आहे ते डाग अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. सराट्याने घासल्याने त्याचे जे डाग आहे ते पूर्णतः निघण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता मी अगदी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे, हे जे डाग आहे ते पूर्णतः सैल झालेले आहे. म्हणजेच आपले हे डाग सराट्याने सुद्धा आपण काढून घेऊ शकतो. तर आपण काय करायचं तर सराट्याने याला अशा प्रकारे घासून घ्यायचं आणि घासल्यानंतर आपल्याला ही कढई स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता ही कढई धुतल्यानंतर आपल्याला काय करायचं तर प्रत्येकाच्या घरोघरी असलेला ईट किंवा इटीचा जो बुरका असतो तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. इटीचा बुरका घ्यायचा आहे आणि या कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. कढईमध्ये घातल्यानंतर आता जो हा इटीचा भुरका आहे त्याने आपल्याला ही कढई छान अशी घासून घ्यायची आहे. थोडंसं जास्त प्रेशर टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला ही कढई घासायची आहे, जेणेकरून याच्या मागे असलेले जे डाग आहे किंवा जे राहिलेले डाग आहे ते पूर्णतः या इटीच्या भुरक्याने निघून जाते. किंवा जर कोणाकडे अशा प्रकारचा इटीचा भुरका नसेल तर आपल्या घरी मातीचा जो दिवा असतो तर त्या दिवासुद्धा आपण इथे वापरू शकतो. अगदी सैल पडलेले जे डाग आहे व जे डाग थोडेफार आपल्या घासणीने निघाले नाही ते सुद्धा या इटीच्या भुरक्याने निघून जातील. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी जे इटीचा भुरका आहे त्याने हे जे डाग आहे ते छान असे घासून घेत आहे. खूपच इझिली हे जे डाग आहे ते निघून जातात. तर मी इथे बघू शकता घासून झालेली आहे आणि आता पाणी घालून तुम्हाला मी ही कढई धुवूनसुद्धा दाखवणार आहे. खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपण कितीही जर म्हटलं की फक्त डिशवॉशने किंवा ज्या भांड्याचे जे साबण असते त्याने घासून आपली कढई स्वच्छ होईल तर होत नाही, म्हणून आपल्याला अशा प्रकारचा जुगाड आपल्या कढईसाठी नक्कीच करावा लागतो. इथे तुम्ही बघू शकता कढई किती अशी स्वच्छ निघालेली आहे. आता ही जी कढई आहे ती आपण नुसत्या डिशवॉशनं घासली असती तर बिलकुलच अशी निघाली नसती, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आता काय करायचं, थोडीशी भांड्याची साबण घ्या किंवा जर डिशवॉश असेल तर डिशवॉश घ्या आणि त्याने ही कढई एकदा छान अशी घासून घ्या, जेणेकरून आणखी थोडेफार जर डाग असेल किंवा जे आपण इटीने वगैरे ही कढई घासलेली आहे किंवा जे दही टाकून लिंबू टाकून जी ही कढई घासलेली आहे त्याचा याला थोडासा वास लागण्याची शक्यता असतो, म्हणून आपल्याला एकदा ही डिशवॉशने किंवा साबणाने घासणे आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता कढई अगदी चक्क एवढी निघालेली आहे. मी जे खरं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, काहीही याच्यामध्ये खोटं नसते. म्हणून माझी जर व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ किंवा अशा नवीन नवीन टिप्स मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priti khandar recipesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.